विविध समाजोपयोगी उपक्रमांनी साजरा होत असे. साहेबांच्या पश्चातही शिवसंग्रामने साहेबांच्या या सामाजिक विचारांची नाळ जोपासत आपली वाटचाल पुढे चालू ठेवलेली आहे. हे सगळं करत असताना वेळोवेळी साहेबांनी हाती घेतलेले उपक्रम त्याच प्रमाणामध्ये जरी आम्हाला हाती घेता आले नाहीत, तरीही त्याचा मूळ गाभा कायम ठेवून ते उपक्रम शिवसंग्रामने मागील 2 वर्षभरामध्ये राबवलेले आहेत. यावर्षी साहेबांच्या जयंतीनिमित्त विविध सामाजिक संघटनांकडनं असा एक विचार पुढे ठेवण्यात आला की ही साहेबांची जयंती केवळ शिवसंग्रामने साजरी न करता विविध सामाजिक संघटनांकडनं साजरी व्हावी. तर साहेबांप्रती आमची कृतज्ञता म्हणून आम्ही हे करू इच्छितो, असा जेव्हा एक थॉट पुढे आला, तेव्हा मग हे ठरवण्यात आलं की या निमित्ताने कृतज्ञता सप्ताहाचं आयोजन करण्यात यावं. त्यानुसार महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये दिनांक 23 जून ते दिनांक 29 जून म्हणजे उद्यापर्यंत, उद्या अखेर वेगवेगळ्या समाज उपयोगी उपक्रमांचं आयोजन केलेलं आहे. या सगळ्यामध्ये म्हणजे दरवर्षी रक्तदान जे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिरांचं आयोजन होत असे, ते तर आम्ही करतोच आहोत, परंतु गेली अनेक वर्ष महाराष्ट्राला भेडसावणारा जो पर्यावरणाच्या ऱ्हासाचा प्रश्न आहे, त्याच्यावरती शिवसंग्राम मोठ्या प्रमाणावर काम करते. मागच्याही वर्षी मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड केली होती. यावर्षी त्या संकल्पनेत थोडासा बदल करून आम्ही नारळ आणि केशर आंब्याच्या वृक्षांची लागवड करण्याचा उपक्रम राबवला. हेतू असा होता त्यामागचा की एकतर ही दोन्ही फळं आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये त्याला नितांत महत्त्व आहे, त्यामुळे या वृक्षाचं जतन प्रत्येक कुटुंब ज्याला आपण हे वृक्ष देणार आहोत ते करणारच आहे आवर्जून. त्याही बरोबर त्या प्रत्येक फळांच्या ज्याला आपण म्हणू शकतो बहरागणिक साहेबांचा विचार, म्हणजे हा एक ज्याला आपण म्हणू शकू की आमचा आयडियल थॉट आहे, परंतु तो ठेवायला हरकत नाही. तर साहेबांचा विचार हा जसं एखादं फळ वाढतं रुजतं तसाच तो साहेबांचा विचार समाजामध्ये रुजवण्याचा आमचा तो प्रयत्न होता आणि त्याला फार मोठ्या संख्येने यश मिळालेलं आहे. म्हणजे आज सकाळीच पेंडगावच्या शाळेमध्ये देखील या वृक्षांची आम्ही लागवड केलेली आहे आणि तिथे अनेक जण स्वतःहून पुढे येतात की इथे आम्ही ह्याला हे वृक्ष संरक्षण जाळी बसवू किंवा ह्या झाडाचं पालकत्व आम्ही घेऊ. याचाच अर्थ आमची जी संकल्पना आहे यामागची, मला असं वाटतं की ती समाजामध्ये यशस्वी होते आहे. आणि काही अंशाने का होईना हे जे डिफॉरेस्टेशनचा मुद्दा आहे त्याच्यावरती मला असं वाटतं की शिवसंग्राम काही अंशाने का होईना मात करू शकेल. दुसरा आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा होता की दरवर्षीप्रमाणे घेतले जाणारे रक्तदान शिबिर. ही गेली काही वर्ष आपण शासकीय रुग्णपेढी ह्याच्या रक्तपेढीमध्ये जर पाहिलं तर उन्हाळ्याच्या दरम्यान रक्ताचा मोठा तुटवडा आढळून येतो. म्हणजे मागच्या महिनाभरामध्ये तर मी असंख्य कॉल्स अटेंड केलेले आहेत, रक्त हवंय परंतु मिळत नाही आहे. याही वर्षी म्हणजे शिवसंग्राम भवनमध्ये घेतलेलं रक्तदान शिबिर असेल, ग्रामीण भागामध्ये घेतलेलं असेल, पेन मानगावसारख्या ठिकाणी घेतलेलं असेल, सगळीकडे मोठ्या प्रमाणामध्ये रक्तसंकलन झालेलं आहे. उद्या याची सांगता मांजरसुंबा येथील रक्तदान शिबिराने होणार आहे. या सगळ्यामध्ये एक महत्त्वाची बाब मला आपल्या सगळ्यांना मेन्शन करायची आहे. खरं तर गेली काही वर्ष महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्येचं प्रमाण वाढतं आहे. कारण अनेकविध असतील. यामध्ये माझ्या मते शासकीय स्तरावरून उपाययोजना होण्यापेक्षा सामाजिक पातळीवरनं हा मुद्दा संवेदनशीलतेने हाताळला जाणे आवश्यक आहे. आपल्या सगळ्यांना स्मरण असेल, चक्री शहाजहानपूर येथील एका शेतकऱ्याने मला वाटतं मतदानाच्या दिवशी 13 मेला आत्महत्या केली होती. आणि त्या कुटुंबाच्या सांत्वनाला मी गेल्यानंतर जेव्हा लक्षात आलं की त्या मुलाची म्हणजे त्यांनी आत्महत्या केलेली आहे त्याची आई आणि त्याची पत्नी या दोघीच घरामध्ये आता वयोमानाप्रमाणे ज्येष्ठ राहिलेले आहेत, दोन लहान मुलगे आहेत. त्यांची जबाबदारी म्हणजे ते मुलगे तर त्या आईसोबत ती ज्यावेळेस ऊस तोडायला जात होती त्यावेळेस ती तिच्यासोबत जायचे, तिथे त्या वस्ती शाळेवरती शिकायचे. तर त्या मुलाच्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही घेतली म्हणण्यापेक्षा त्याचं शैक्षणिक पुनर्वसन शिवसंग्रामने केलं, ही मला आपल्याला सगळ्यांना अभिमानाने शेअर करावीशी गोष्ट वाटते. आणि मला वाटते की हे आमच्या कृतज्ञता सप्ताहाचं सगळ्यात मोठं फलित आहे. साहेबांनी कायम शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती पोटतिडकीने काम केलेलं आहे आणि एका शेतकऱ्याच्या मुलाचं जर आम्ही शैक्षणिक पुनर्वसन करू शकत असू तर मला वाटतं की साहेबांचा विचार शिवसंग्राम खऱ्या अर्थाने पुढे नेते आणि आम्ही साहेबांचा वसा आणि वारसा पेलण्यास सक्षम आहोत, हे मला असं वाटतं की आम्हाला सांगता येतंय आणि आम्ही त्याचे प्रबळ दावेदारही आहोत. याचबरोबर शिवसंग्रामच्या सगळ्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यासाठी एक आम्ही अभिनव योजना आणलेली आहे, जी आम्ही 30 जून रोजी जाहीर करणार आहोत. आणि ह्या योजनेचा देखील एकच उद्देश आहे की साहेबांनी ज्या पद्धतीने या सगळ्यांना जपलेलं आहे तोच ममत्वाचा धागा घेऊन हे सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, म्हणजे महाराष्ट्रातील काही तुरळक जिल्ह्यांचा जर अपवाद सोडला तर आजतागायत शिवसंग्रामचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते त्याच जोमाने कार्यरत आहेत ज्या जोमाने ते साहेब असताना काम करत होते. आणि हा बॉन्ड जपण्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी एक विशेष योजना आणलेली आहे, जी आम्ही 30 जून रोजी जाहीर करणार आहोत. आहे की शेतकऱ्यांसाठी शासनाने काही एजन्सीज नोटिफाय केलेल्या आहेत आणि त्यांच्या माध्यमातून पीक विमा योजना राबवली जाते.
या पीक विमा योजनेकरिता अर्ज किंवा जी काही प्रक्रिया आहे ती पूर्णपणे ऑनलाईन करायची आहे. त्याच्यासाठी CSC सेंटरला प्रत्येक शेतकऱ्याला जाणं भाग पडतं. अनेक शेतकऱ्यांचे इनपुट्स आले आमच्याकडे. इथे प्रत्येक CSC सेंटरवरच तो गैरप्रकार होतो असं मी म्हणणार नाही, परंतु अनेक शेतकऱ्यांचे ते इनपुट्स आल्यामुळे आम्ही आजपासून या शेतकऱ्यांकरिता शिवसंग्राम कार्यालयामध्ये मोफत ऑनलाईन पीक विमा योजनेचे अर्ज भरून घेण्यास सुरू केलेलं आहे. थोडक्यात CSC centre जे फॅसिलिटेटर म्हणून काम करतात तेच फॅसिलिटेटर म्हणून शिवसंग्राम कार्यालय काम करणार आहे. इथे फक्त प्रत्येक शेतकऱ्याने त्याचे प्रिस्क्राईब डॉक्युमेंट्स घेऊन यायचे आहेत आणि त्यांनी त्याची पुढची कार्यवाही करायची आहे. मला असं वाटतं की जेव्हा शेतकरी त्याच्या प्रत्येक प्रश्नावरती इतर घटकांकडनं गांजवला जातो तेव्हा शिवसंग्रामचं हे एक पाऊल शेतकऱ्यांसाठी निश्चितच स्तुत्य ठरणार आहे. आणि माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की ह्या योजनेला किंवा आमच्या ह्या उपक्रमाला आपल्याकडनं मोठ्या प्रमाणावर प्रसिद्धी मिळावी, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतील. सुरू आहे. पोलीस मुख्यालयावर होणाऱ्या या पोलीस भरती उमेदवारांसाठी काय व्यवस्था केलेली आहे याचा मागोवा घेतला असता या उमेदवारांकडनं चांगले इनपुट्स मिळाले की डिपार्टमेंटनी आमची राहण्याची व्यवस्था केलेली आहे, आम्हाला केळी पण दिली जाते. परंतु हे जे आमचे पदाधिकारी तिथे त्यांच्याशी संवाद साधत होते तेव्हा त्यांनी सांगितलं की भाऊ, 3-4 केळीच्या वर केळी खावत नाही आणि भूक तर खूप लागलेली असते ह्या सगळ्या शारीरिक चाचण्या पार पाडल्यानंतर. तेव्हा आम्ही विचार केला की या दररोज 1000 मुलं तिथे भरतीसाठी उपस्थित राहतात, तर या मुलांकरिता आपल्याला जर भोजनाची व्यवस्था करता आली तर खूप चांगलं होईल. आणि त्यानंतर शिवसंग्रामने बीडमधल्या ह्या पोलीस भरतीकरिता येणाऱ्या उमेदवारासाठी साधारणपणे दररोज ते 1000च्या लॉटमध्ये येतात, त्या उमेदवारांसाठी आम्ही तिथे भोजनाची व्यवस्था केलेली आहे. या उपक्रमाचा धागा मला अनेक वर्ष मागे घेऊन जातो. काही वर्षापूर्वीपर्यंत पुण्यामध्ये बीडसारख्या किंवा महाराष्ट्रातल्या अनेक ग्रामीण भागांमधनं MPSCच्या परीक्षेसाठी मुलं यायची आणि त्यातल्या काही मुलांनी एकदा साहेबांना असं सांगितलं होतं की साहेब, रविवारी मेस बंद असते आणि संध्याकाळी आम्हाला बाहेर खायला जाणं परवडत नाही. तेव्हा साहेबांनी या मुलांसाठी सुरुवातीला काही दिवस विनामूल्य जेवणाची व्यवस्था केली. अगदी एका स्वीटपासून ते 2 भाज्या, चटणी, कोशिंबिरी असं सगळं द्यायचो. त्याच्यानंतर काही गोष्टी लक्षात आल्यानंतर नाममात्र दरामध्ये म्हणजे फक्त 10 रुपये घ्यायचो. ती भोजनाची त्यांची रविवारची व्यवस्था केली आणि त्याचबरोबर त्या स्पर्धा परीक्षा करिता तयारी करणाऱ्या मुलांसाठी त्या क्षेत्रातील एखाद्या तज्ज्ञ किंवा निष्णात व्यक्तीचं एक चर्चासत्र किंवा मार्गदर्शन सत्र ठेवायचं. म्हणजे मी स्वतः सुद्धा त्या चर्चासत्रामध्ये त्यावेळी एक अधिकारी म्हणून गेलेली आहे. तर तो उपक्रम अनेक वर्ष तो चालला आणि तिथल्या तो मुलांना, त्या सगळ्यांना अतिशय मदतीचा, मोलाचा ठरला. तोच धागा पकडून आज आम्ही पुन्हा इथे इथल्या पोलीस भरतीतील उमेदवारांसाठी हा उपक्रम राबवला. आणि जेव्हा भंडारा, गोंदिया, बुलढाणा इथली मुलं आम्हाला सांगतात तेव्हा खरोखरच मग ह्या आमच्या उपक्रमाचं फलित देखील आम्हाला कळतं. आणि मग एके दिवशी जेव्हा मी त्या पोलीस भरती ग्राउंडवरनं परत येत होते तेव्हा एका महिला पोलीस अधिकाऱ्याने माझी गाडी अडवून जी प्रतिक्रिया व्यक्त केली ती एका माऊलीने दुसऱ्या माऊलीला दिलेलं मी म्हणेन की ते thanks giving होतं. आणि म्हणून मला असं वाटतं की मी एक शिवसंग्रामची कार्यकर्ता म्हणून आम्ही जो हा उपक्रम हाती घेतलेला आहे त्याही पेक्षा एक माता म्हणून मी जो उपक्रम हाती घेतला तो सगळ्यांना भावलेला आहे आणि उपयोगाचा पण ठरलेला आहे. अशा रीतीने ह्या कृतज्ञता सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. विविध ॲक्टिव्हिटीज घेतलेल्या आहेत ज्यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही केलेला आहे, गरजू कुटुंबांना किराणा किटचं वाटप करण्यात आलेलं आहे. थोडक्यात ज्या गोरगरीब विस्थापितांसाठी साहेबांनी काम केलेलं होतं, प्रकर्षाने या कृतज्ञता सप्ताहाच्या निमित्ताने पुन्हा तेच उपक्रम घेण्यात आलेले आहेत. आणि समाजामध्ये हा विश्वास आम्ही, मला वाटतं की जागृत ठेवण्यामध्ये यश मिळवलेलं आहे की चांगले विचार अजूनही समाजातनं संपलेले नाहीत आणि या चांगल्या विचारांना पुढे घेऊन जाण्यासाठी सर्वांची आश्वासक साथ देखील हवी आहे असं मी या प्रसंगी सगळ्यांना साथ घालेन. आणि आमच्या ह्या उपक्रमांना सगळ्यांनी बळ दिलं, वेळोवेळी सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार देखील मानते. धन्यवाद.